नमस्कार. मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून इंदूने विठूच्या वाडीमध्ये आषाढी एकादशीला कीर्तन केलेलं असतं. त्यामुळे मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो जाऊ देत, कशाला विचार करताय, आणि तसंही इंद्रायणी पहिल्यापासूनच कीर्तन करायची, आता नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी पहिल्यापासून कीर्तन करत असेल पण तेव्हा ती दिग्रजकरांची सून नव्हती, आता ती आनंदी अंताजी दिग्रजकरची सून आहे आणि तिने असं वागलेलं मला चालणार नाही. तेवढ्यात वारी करून अधोक्षजसुद्धा आलेला असतो. त्यावेळेला इंदू धावत धावत अधोक्षजवळ जाते आणि अधोक्षजचे पाय धरते, त्याच्या पाया पडते आणि त्याचे आशीर्वाद घेते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज अधोक्षजवळ जातात आणि ते सुद्धा अधोक्षजचे पाय धरतात. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने ओरडतो, आई इंद्रायणी यापुढे सुद्धा कीर्तन करणार, तिला कीर्तन करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही आणि काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. खरं सांगायचं तर आई तू असं कसं काय वागू शकतेस? खरं तर तुला कुणी अधिकार दिला इंदूची स्वप्न कायमची तिच्यापासून हिरावून घेण्याचा? मला खरंच तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं अधोक्षज, अधोक्षज अरे काय चाललंय तुझं, अरे का तू असे तमाशे करतोयस? मुळात अधोक्षज तू जे काही वागतोयस ना ते मला अजिबात पटत नाही. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई पुरे, मुळात तू काय वागतेस ते मला पटत नाही आहे, कसं समजावू मी तुला तेच मला समजत नाही, प्लीज स्वतःला सावर. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज अरे शांतता घे. त्यावेळेला इंदू अधोक्षजला बोलते, आदू अरे तुला माहिती तरी काय आहे का, एक गोष्ट खूपच आनंदाची झाली आहे, आपल्या शकुंतला काकीचं ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, आता तिचा जीव पूर्णपणे धोक्यातून बाहेर आहे. हे ऐकून अधोक्षजला खूपच आनंद होतो आणि अधोक्षज आनंदाच्या भरात इंदूला मिठी मारतो. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि त्या मोठ्याने ओरडतात, अधोक्षज अरे जनाची नाही निदान मनाची तरी लाज बाळग, तुझी आई तुझे काका इथं उभी आहेत, कसा वागतोस तू? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो मुलांचा आनंद आपल्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. आनंदाच्या भरात त्याने त्याच्या बायकोला मिठी मारली, यात काय गैर आहे? आणि तसंही तुम्ही उगाचच पराचा कावळा करू नका वहिनी, कारण तुमच्या या गोष्टीचा त्रास सगळ्यांनाच व्हायला लागलाय. वहिनी तुमच्याशी कसं बोलावं कसं समजवावं तेच कळत नाही, पण प्लीज वहिनी तुम्ही समजून घ्या, असं नका वागू. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात.
व्यंकू महाराज इंदूला आणि अधोक्षजला म्हणतात, जा तुम्ही दोघांनी आवरून घ्या, आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो व्यंकू महाराज, मी आत्ता लगेच आवरून आले, मी डबासुद्धा तयार ठेवलाय. आणि ती व्यंकू महाराजांच्या हातात देते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू डबा तयार आहे तर मी पुढे होतो, तुम्ही दोघं या. तेव्हा लगेच इंदू बोलते, चालेल, आम्ही येतो दोघं. आणि लगेच व्यंकू महाराज तिथून निघून गेलेले असतात. तर इकडे मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. ते विंजे सरकारांना बोलतात, जावई बापू काय चाललंय तुमचं? अहो ही पोर तर डोई जड व्हायला लागले, हिला लवकरात लवकर सावरा, नाहीतर खरोखर ही आपल्या डोक्यावर बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा बिंजे सरकार बोलतात, सासूबाई तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही, या मुलीला सावरणं म्हणजे खरंच खूपच कठीण आहे. खरं सांगायचं तर ही मुलगी चूक आता उलट उत्तरं द्यायला लागले हे तुम्हाला सुद्धा दिसतंय ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही असलं तरीसुद्धा मला आता तुमच्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. प्लीज या त्रासाचा विचार करा आणि प्लीज नीट काय तो विचार करा. प्लीज त्या लवकरात लवकर इंदूला घराबाहेर काढाच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय चाललंय मोठ्या बाई तुमचं? तुम्ही काय बोललात? इंदूला घराबाहेर काढण्यासाठी प्रयत्न करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय चाललंय व्यंकू महाराज? खरं सांगायचं तर व्यंकट भाऊजी तुम्ही तर बाहेर गेला होतात ना, मग तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुम्ही मुद्दामून चोरून सगळं ऐकत होतात का? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, अजिबात नाही. खरं सांगायचं तर शकुंतलाची फाईल घरात राहिले, ती फाईल मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायची आहे, गोपाळचा फोन आला होता म्हणून मी माघारी आलो, पण तेव्हाच मला तुमचं बोलणं कानावरती पडलं. वहिनी आणि जावई बापू, इंदू आणि अधोक्षजच्या संसारात लुडबुड करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, नाहीतर तोंड घशी आपटाल आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे. आता मला सगळं काही समजून चुकलं. तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात, खोटारडे. खरं सांगायचं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज काय आहे ना, मी काय वागायचं आणि काय नाही हे तुम्ही मला सांगायची गरज नाही. मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे व्यंकट भाऊजी, तुम्ही कधीच माझी साथ देणार नाही आहात.
तुम्हाला फक्त आणि फक्त ती इंदू या घरात पाहिजे. पण तुम्हाला हे का कळत नाही व्यंकट भाऊजी, त्या इंद्रायणीमुळे आपल्यात भांडणं होत आहेत. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी चुकताय तुम्ही, इंद्रायणीमुळे आपल्यात भांडणं कधीच होत नाहीत. आणि तसंही वहिनी तुमची आणि माझी बोलण्याची पद्धतच वेगळी आहे. काय आहे ना वहिनी, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करता, पण मी तसा विचार करत नाही. मी स्वतःचा विचार करत नसून मी सगळ्यांचा विचार करतो, सगळ्यांना काय पाहिजे याचा विचार करतो. आणि सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की इंदू आणि अधोक्षज सुखाने संसार करतील याची त्यांना खात्री आहे. आणि म्हणूनच कदाचित मी इंदू आणि अधोक्षजच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. वहिनी प्लीज स्वतःहून जरा विचार करा, तुमचं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता तर सगळंच संपलंय वहिनी, तुम्ही स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न कराल, नाहीतर स्वतः तोंड कशी आपटाल त्यावेळेला मात्र सावरायला मी तुम्हाला नसेन. काय आहे ना वहिनी, तुम्ही स्वतःचा मान स्वतः जपत नाही आणि मग दुसऱ्याकडून मानाची अपेक्षा करता, पण काय उपयोग. खरं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता सगळंच संपलं, आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीचा विचार करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना त्यांची योग्य ती जागा दाखवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.